हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतंय?
हा, ते गायकवाडांच्यात लागलाय का?
हा, एक मिनिट. हॅलो.
हॅलो, हळू बोला की हो. किती जोरात हो बोलताय. हॅलो.
हा, आपण कोण पाहिजे आपल्याला?
आपण नाही, मी कोण तेच विचारा आधी. गायकवाड लागलाय ना?
गायकवाडच लागला.
मेस लावायची होती ते नातवासाठी. आहे काय दुकान उघडं आहे? हॅलो, नातूला ठेवलं इथं शिकण्यासाठी,
आ?
शेतीविषयक शिक्षणासाठी त्याला इथे ठेवते हे.
हा.
तर ते मेस लावायची होती म्हटलं, तुमचा नंबर मिळाला विश्वास पाठवतो
तर काय समजे ना मला, जरा नीट बोला.
अहो आता ऐकवला?
हा.
हा, भाऊ, वय झालंय हो बहिणी. हा, आहे काय तुमच्याकडं? काय काय असतं त्याच्यात?
आमच्याकडे काय आमटी, भाजी, चपात्या, भात, कोशिंबीर, लोणचं.
हा, म्हणजे डबा देणार ना तुम्ही?
हो, ठेवा, उगाच लांबट लावू नका, ठेवा.
नाही नाही, सोय म्हणजे डबा देणार का तिथं येऊन जेवायची सोय आहे?
डबा आहे, डबा ठेवा, मी आता कामात आहे, ठेवा.
हॅलो, अहो ठेवल्या तर मला कळणार कशी माहिती तुमच्याकडे? ठेव ठेव ठेव. Hello hello.
Hello.
हा, चुकून यंत्र कट झालं वाटतं.
अहो, बोला ना पण तुम्ही, आम्हाला बनवायचे इथं लोक येऊन थांबलेत. आ?
लोक येऊन थांबलेत?
अहो, मी सगळे लोक येऊन थांबले, तुमचा फोन आलाय, काय करणार?
हा, म्हणून थांबले ते. मला वाटलं काय दुसरं काय झालं की काय तुमच्यात. हॅलो, अहो मला मेसचा रेट सांगा ना, दर.
मेसचा दर आमच्या 2000 रुपये आहे बघा.
हा, ठीक आहे. परवडणार आहे का खरं आम्हाला तो? ह्याचा विचार केला का तुम्ही?
मग आमचं जेवण चांगलं हे असतं, तुम्हाला न परवडणार काय झालं हो तुम्हाला? हा.
अहो, असं कसं तुम्ही बोलता उद्धट हो?
हो, तुम्हीच बोलताय का सरळ नीट बोला काय नाही का?
अबो, बिझनेस आहे ना तुमचा, म्हाताऱ्या माणसाची कसं बोलतात काय? हॅलो.
बरं, नंतर करा, ठेवा आता.
अहो, नंतर म्हणजे काय करा नंतर फोन करायला? नातेवाईक आहे का तुमचा मी नंतर फोन करायला? हॅलो हॅलो वै
ठेवा आता, नंतर करा.
Your call is on hold.
अहो, होल्डावर काय ठेवताय?
आपका कॉल होल्ड पे है.
हॅलो वहिनी, ओ गायकवाड.
हा, हॅलो.
हॅलो.
बोला हो आजोबा लवकर, काय लांबड लावा लागला एवढा वेळ?